Shri Swami Samarth divine numerology and vastu या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. उद्या एकवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त संकल्प कसा करावा, आपण स्वामींना गुरु कसे करावे, गुरु करण्याची विधी, स्वामींसमोर कोणती शपथ घ्यावी हे आजच्या व्हिडिओत पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वामी हे साक्षात दत्तगुरु दत्तात्रय यांचे अवतार आहे. बाकीचे जे संत आहेत ते अंश अवतार आहेत. दत्तगुरु दत्तात्रेय यांचे जर चार अवतार बघितले तर स्वामी समर्थ हे पूर्ण अवतार आहे आणि ते आपल्याला गुरु म्हणून मिळाले. स्वामींनी आपल्याला आपलं मानलं हीच सर्वात मोठी गोष्ट आहे. स्वामींच्या इच्छेशिवाय आपण त्यांची सेवा करू शकत नाही. आपण किती भाग्यवान आहोत की ब्रह्मांड नायक स्वामी आपले गुरु आहेत. आपण हिंदू धर्मात जन्माला आलो आणि हिंदू धर्मात गुरुशिवाय गती नाही, म्हणून ह्या जन्मात गुरु केलेच पाहिजे. मृत्यूनंतर आपल्याला एक वैतरणा नदी पार करायची असते आणि ज्यांना गुरु आहे ते गायीच्या रूपात येतात व त्या गायीच्या शेपटीला धरून आपल्याला वैतरणा नदी ओलांडून पार करून देतात. दत्तगुरु यांच्या नावातच गुरुतत्व आहे आणि ते आपल्याला गुरु म्हणून लाभले आहे. तुम्ही कोणालाही गुरु माना, परंतु गुरूंशी एकनिष्ठ राहा. गुरुपौर्णिमेनिमित्त संकल्प करूया, आपण कुठल्याही मंदिरात गेलो तरी प्रत्येक मंदिरातील देवतेत आपल्याला आपले गुरुच दिसले पाहिजे. स्वामींना गुरु करायचे असेल तर उद्या एकवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस पर्यंत गुरुपौर्णिमा आहे. उद्या तुम्ही स्वामींना गुरु करू शकतात. स्वामींना गुरु कसे करावे त्याचा विधी पाहूया. प्रथम स्वामींना त्रिवार मुजरा करावा. स्वामींच्या मूर्तीवर घरच्या घरी पाण्याने पुरुष सूक्त, स्त्री सूक्त व पवमान सूक्त म्हणून अभिषेक करावा. मूर्ती नसेल तर स्वामींचा फोटो स्वच्छ पुसून स्वामींच्या फोटोसमोर बसून म्हणावे. अभिषेक झाल्यानंतर स्वामींची पंचोपचार पूजा करावी. स्वामींसमोर एक श्रीफळ, गुलाबाचे लाल फूल व खडीसाखर अर्पण करून स्वामींसमोर एक शपथ घ्यावी की पुढची गुरुपौर्णिमा येई पावेतो तुम्ही मला सेवेकरी बनवा. आमच्या मागच्या सर्व समस्या, दुःख, संकट निवारण करा व आमचा योगक्षेम तुम्ही चालवा. गुरु, सद्गुरु, परमगुरु, परात्पर गुरु, गुरुतत्व सर्व काही तुम्हीच आहात अशी शपथ घेऊन व स्वामींची नित्यसेवा करावी. स्वामींच्या नित्यसेवेची सुरुवात रोज स्वामी स्तवनाने करावी. त्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करावा. स्वामी चरित्र सारामृताचे दररोज तीन किंवा सात अध्याय पठण करावे. एक, तीन, पाच, सात किंवा अकरा असे तुमच्या इच्छेनुसार तारक मंत्र पठण करण्याचा संकल्प करावा. नंतर स्वामींच्या अभिषेकाचे तीर्थ अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम.
सद्गुरु श्री स्वामी समर्थ पादोदकं तीर्थ जठरे धारयाम्यहं शिरसा धारम्यामहं असा मंत्र म्हणून तीर्थ प्राशन करावे. नंतर ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः असा मंत्र म्हणावा. अशा पद्धतीने तुम्ही स्वामींना गुरु करू शकता. गुरुपौर्णिमेनिमित्त तुमची ज्या देवतेवर श्रद्धा असेल त्यांना गुरु करा व जीवनाला गती प्राप्त करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. श्री स्वामी समर्थ.